सोलापूर शहरातील मोकाट जनावरांवरील नियंत्रणासाठी सोलापूर महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत बैठक नुकतीच पार पडली.
सोलापूर शहरातील रस्त्यांवर फिरणारी मोकाट जनावरं नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरत असून विशेषतः वयोवृद्ध, गर्भवती माता, लहान मुलं आणि दिव्यांग व्यक्तींना याचा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांमुळं अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन पालिका आयुक्त आणि शहर आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार आदेश पारित केले होते. या आदेशानुसार पालिकेच्या कोंडवाडा विभागामार्फत अशा मोकाट जनावरांना पकडून त्यांना अधिकृत गोशाळांमध्ये कायमस्वरूपी ठेवण्याचे निर्देश देण्यात आले. या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी अकरा जुलै रोजी पालिकेत संबंधित विभागांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला विविध समाजांचे प्रतिनिधी, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक पत्रकार उपस्थित होते. या बैठकीत जनावरांच्या बंदोबस्तासाठी आवश्यक त्या कायद्यांची माहिती, अंमलबजावणी प्रक्रिया आणि सर्व संबंधितांनी सहकार्य कसं करावं याबाबत सविस्तर चर्चा झाली. मोकाट जनावरं रस्त्यावर आढळल्यास त्यांना लगेच पकडून गोशाळेमध्ये हलवण्यात येणार असून जनावरांच्या मालकांनी आपल्या जनावरांना जिओ टॅग लावून त्यांची महापालिकेकडं नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून संबंधित मालकांना आणि महापालिकेला जनावरांच्या माहितीसाठी मदत होईल. जनावरं मुद्दाम सोडणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं स्पष्ट करण्यात आलं. या बैठकीला फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस स्टेशन श्रीमती जगताप, जोडभाई पोलीस ठाण्याच्या शबनम शेख, पत्रकार प्रशांत जोशी, किरण बनसोडे, अक्षय अंजीखाने, देवा अंजीखाने, अनिल गवळी, राजू परळकर, संजय शहापूरकर, कोंडवाडा विभागाचे आरोग्य निरीक्षक कट्टीमनी यांची उपस्थिती होती. शहरातील मोकाट जनावरं रस्त्यावर सोडू नयेत आणि सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीनं महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन मंडई आणि कोंडवाडा विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके यांनी केलं.